नमस्कार, Kitchen Queens मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत.
मनीषा, मार्गशीर्ष महिना सुरू आहे आणि बऱ्याच बायकांना मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार असतो.
आणि खूप बायकांना त्या दिवशी मिठाचं खात नाहीत आणि फळं तरी किती खाणार, म्हणूनच असा एक गोडाचा पदार्थ आज आपली अमृता आपल्याला करून दाखवणार आहे. पण जरा आपल्या स्टाईल मध्ये सांगूयात का?
हो नक्की. झटपट साबुदाणा खीर होईल एकदम भारी.
चला तर मग करायला घेऊया घरच्या घरी.
आज आपण अगदी साधी सोपी साबुदाण्याची खीर करतोय, पण त्याला पण आपण एक छोटासा ट्विस्ट दिलेला आहे. आपण इथे एक वाटी साबुदाणा छान भिजवून घेतला आहे. किमान अर्धा एक तास तरी हा साबुदाणा भिजला पाहिजे. भिजवताना आपण थोडंसं कोमट करून पाणी यात घातलंय, जेणेकरून आपला साबुदाणा पटकन भिजेल. आणि आता खीर करताना अगदी थोडा साबुदाणा आपण मिक्सरला फिरवून मग खिरीत घालणार आहोत. त्याने एक छान दाटपणा येतो आपल्या साबुदाण्याच्या खिरीला.
2-3 चमचे साबुदाणा ना?
हो हो. हे आपल्याला मिक्सरला थोडंसं जाडसर वाटून घ्यायचंय. आपण साबुदाणा थोडासा मिक्सरला फिरवून घेतलाय. फिरवताना लक्ष ठेवा की त्याचा गोळा नाही बनला पाहिजे, साबुदाणा सुट्टा सुट्टाच राहिला पाहिजे. आता काय करायचं मनीषा, आपल्याला आपण कढई गरम केली आहे, यात अगदी एक चमचा आपल्याला तूप घालायचं आहे. आपलं तूप तापलंय, यात आपण थोडासा सुकामेवा म्हणजे काजू बदाम जे काही तुमच्याकडे असेल ते थोडंसं तळून घेतो.
थोडंसं गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचंय ना?
हो मनीषा, थोडे क्रंची झाले पाहिजेत आपले ड्रायफ्रुट्स आणि मग त्याला आपल्याला काढून घ्यायचंय.
खूपदा उपवासाला ना सारखी सारखी साबुदाण्याची खिचडी खाऊन कंटाळा येतो, मग हा एक त्याच्यासाठी मस्त उपाय आहे जो पटकनही होतो, पोटभरीचाही होतो.
मनीषा, आपले ड्रायफ्रूट छान झालेत, आपण ह्याला आता काढून घेऊयात.
अमृता, खूप बायका खीर करतात, पण करायची पद्धत ना प्रत्येकाची वेगळी असते.
आपण ड्रायफ्रुट्स छान तळून काढून घेतलेत. आता ह्याच तुपावरती हा जो मिक्सरमध्ये बारीक केलेला साबुदाणा आहे तो आपण घालणार आहे.
हा भाजून घ्यायचा की कसा?
नाही नाही, फक्त थोडासा हलका गरम करायचा आणि मग ह्याच्यावरती दूध घालून घ्यायचं, म्हणजे हा साबुदाणा आपल्या खिरीला छान घट्टपणा आणेल. गरम झालाय आपला साबुदाणा. इथे आपण साधारणतः 0.75 लिटर दूध घेतलंय एक वाटी साबुदाण्यासाठी, पण हे दूध उकळून छान गार करून घेतलेलं आहे. कच्चं दूध इथे वापरायचं नाहीये. खूपदा साबुदाण्याची खीर फुटते लोकांची. डायरेक्ट गार कच्चं दूध तुम्ही वापरलं तर खीर फुटण्याचे चान्सेस खूप जास्ती असतात. ह्याला एक उकळी आली की आपण आपला साबुदाणा याच्यामध्ये घालणार आहोत. आपलं दूध गरम झालंय, यामध्ये आपण आता हा साबुदाणा घालणार आहोत.
अमृता, प्रत्येक वेळेस साबुदाण्याची खिचडी खाऊन ना आपल्याला कंटाळा येतो, मग त्यासाठी साबुदाण्याची खीर एक उत्तम उपाय आहे. पोटभरीचाही आहे आणि झटकनही होतो.
हो, अगदी पटकन होते साबुदाण्याची खीर. 10 ते 15 मिनिटं साबुदाण्याची खीर रेडी होते आणि खूप छान लागते चवीला. तुम्ही एकदम गार फ्रीजमध्ये थंड करूनही खाऊ शकता डेझर्ट सारखी. तू बघशील मनीषा, छान उकळी आली आपल्या खिरीला आणि साबुदाणाही फुगून मोठा झालेला आहे.
आता यामध्ये आपण घालणार आहोत साखर. साधारण अर्धा कप साखर आपल्याला याच्यामध्ये घालायची आहे. आता यामध्ये जाणार आहे 1 चमचा वेलची पावडर. मनीषा बघशील छान खीर शिजली आहे, त्याला एक घट्टपणाही आलाय. तसा साबुदाणा शिजायला खूप वेळ लागत नाही. ही खीर शिजली आहे. आपण आता याच्यामध्ये भिजवलेलं केशर ऍड करतोय.
केशराने रंगही छान येईल आणि टेस्टही चांगली येईल.
हो, आणि आपण केशर घातलंय. बघशील मनीषा, कलर किती छान बदललाय खिरीचा. आता आपण आपला गॅस बंद करूया. गॅस बंद केल्यानंतर हे जे ड्रायफ्रुट्स आहेत जे आपण तळून ठेवले होते ते आपण याच्यामध्ये ऍड करतो.
ड्रायफ्रुट्स आपण नंतर घातलेत कारण की ड्रायफ्रुट्सचा जो क्रंचीनेस आहे तो तसाच राहील आणि खातानी ना ते छान लागतं.
बघ मनीषा, आपली खीर अगदी 10व्या मिनिटाला तयार आहे आणि कलरही सुंदर आलाय आणि साबुदाणाही अगदी छान शिजलेला आहे.
हो.
आपण ही आता सर्व करूयात. तुम्ही जरी फ्रीजमध्ये सेट करून खाल्लीत तर एक छान डेझर्ट तुमचं बनलेलं आहे उपवासाचं. मुलांना कळणारही नाही की ही साबुदाण्याची खीर आहे. उपवास म्हणजे काय ना मनीषा, कमीत कमी खावं आणि जास्तीत जास्त देवाची भक्ती करावी.
हो, पण जेव्हा थोडंसंच खायचं तेव्हा असं काहीतरी छान खायला मिळालं तर. पण त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल बरं? तुम्हाला आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावं लागेल आणि त्यासाठी पाहत रहा Kitchen Queens.